हय, काय झाला? हय हय, काय झाला?
हम्म? हम्म.
मग चल.
दोन मिनिटं.
मी कुंडीत फुलं बघा, फुला पा किती मस्त आलीत, व्हाईट व्हाईट कलरची. याला बोलतात वॉटर लिली, नाही तर मग रेन लिली. हो, मला माहिती आहे, ही हसते, हिला काय माहिती आहे. यात कांदा पण लावलाय, इथे पण लावलीत. ही बघ. अरे माझी केस विस्कटली.
उलट सुलट केलंस.
काय काय
अरे हा कानातला तिथे आणि तो इथे.
हे हे हा कानातला असाच आहे.
नाही नाही नाही, असं नाही.
हा
अगं तो इथे आणि हा तिकडे.
<laughs> नाही ग, हे बघ, हे असं चांगलं वाटतंय.
घालून बघ.
मग मग हे हे असं आहे नाही ना?
अशी फॅशनच नाहीये. नाही, असं नाही आहे ते.
नको राहू दे, चल मला चालते, मला चालते, मला जे आवडेल ते मला चालते.
चांगली दिसते.
हम्म, दिसते.
हम्म?
मी चांगली दिसणार तर तू पण चांगलीच दिसणार ना.
तुझ्यापेक्षा तरी जास्त.
नाही, आज आहे श्रावण महिन्याचा पहिला सोमवार. आज पहिला श्रावणी सोमवार आहे. आणि मी असंच लेकीला बोललो का चल आपण आज जाऊ, आपण माणकेश्वर मंदिरमध्ये जाऊ. म्हणजे आमच्या इथून जवळच आहे माणकेश्वर मंदिर. आता जे उरणचे आहेत त्यांना माहिती असेल, जे उरणकर नाही तर त्यांना सांगते, आमच्या इथं म्हणजे उरणमध्ये प्रसिद्ध असा माणकेश्वर मंदिर आहे आणि समुद्रकिनारीच आहे तो मंदिर. तर मी ना लेकीस आम्ही तिकडंच चाललो होता. चला आता मंडळी, दर्शन झाला, मस्त झाला. आता गर्दी नाही, आम्ही दुपारी तीनला आलो म्हणून गर्दी नाही, नंतर जाम गर्दी होईल. महाप्रसाद वगैरे सोय, खिचडीची वगैरे सोय असते. पण माझा पण उपवास आहे, पण मी आता संध्याकाळीच सोडीन ना. आता झालं, आम्ही चाललेलो घरी, पण तुम्हाला दर्या दाखवते. दर्या असा उधाण आलाय ना दर्याला, जामच. हा दर्याचा पाणी बघा कुठपर्यंत आलाय. हा बघ, थांब इथंच थांब, आलो.
बघितला किती उधाण आलाय दर्याला, जाम उधाण आला. आम्ही कधी कधी आम्ही श्रावण सोमवारी आलो ना, बायकांचा ग्रुप असेल तर आम्ही असे असे चालत जावायची, पण आता काय जाशील.
कुठून चालत जायचे?
<laughs> हे असं इथून किनाऱ्यावरून दांड्यावरून असं चालत आपल्या मग हेरडियावाडी तिथून आम्ही निघायचो.